प्रचाराला पैसे मिळत नाहीत म्हणून काँग्रेसच्या एका महिला उमेदवारानं थेट निवडणुकीतूनच माघार घेतल्याचं समोर आलंय. सुचरिता मोहंती असं या महिला उमेदवाराचं नाव आहे. देशातील कोणत्या राज्यात हा प्रसंग घडलाय पाहूया. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Odisha मधील पुरी लोकसभा मतदारसंघात ही घटना घडली आहे. Odishaत तेरा, वीस, पंचवीस मे आणि एक जून अशा चार टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुका होत आहेत. तर पुरी लोकसभा मतदारसंघासाठी पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे. पुरी लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार सुचरिता मोहंती यांनी निवडणुकीतून माघार घेत असल्याची घोषणा करत त्यांनी आपल्याला मिळालेलं पक्षाचं तिकीट पक्षाला परत केलं आहे. पैसे नसल्यानं प्रचार करता येत नव्हता, त्यामुळे मी निवडणुकीतून माघार घेत आहे असा ईमेल त्यांनी पक्षश्रेष्ठींना पाठवला. पक्ष निधी देत नसल्यामुळे मी तिकीट परत करत असल्याचंही त्या म्हणाल्या. congress प्रदेशाध्यक्ष अजय कुमार यांनी तर माझा खर्च मीच करावा असं स्पष्टपणे सांगितल्याचा आरोपही मोहंती यांनी केला आहे. मतदारसंघात प्रचार करण्यासाठी माझी जेवढी बचत होती ती मी खर्च केली. लोकवर्गणीतून पैसे गोळा करण्याचाही प्रयत्न केला, पण लोकांकडून काही फारसा प्रतिसाद मिळाला नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. व्यवसायानं पत्रकार असलेल्या सुचरिता मोहंती यांनी दोन हजार चौदा मध्ये देखील काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. त्यावेळी बिजू जनता दलाच्या पिनाकी मिश्रा यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यावेळी दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या मोहंती यांना दोन लाख एकोणनव्वद हजार आठशे इतकी मतं मिळाली होती. एकूणच काय तर एरवी पक्षाकडून तिकीट मिळावं म्हणून नेत्यांमध्ये चढाओढ सुरू असते, पण Odishaत मात्र पक्षानं दिलेलं तिकीटच उमेदवारानं पक्षालाच साभार परत करण्याचा विलक्षण प्रसंग घडला. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.